चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये एक मोठा बदल त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून आलेला आहे. नेमकी शिक्षक भरती ही अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याबाबत नेमका काहीतरी बदल त्या ठिकाणी झालेला आहे. तो बदल काय आहे याची माहिती माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर ते दिली आहे यांनी दिलेली आहे. काय आहे पाहूया आपण ती बातमी. ती बातमी तर पोलीस भरतीप्रमाणे शिक्षकांची भरती सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी होणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. पोलीस भरती ही एकाच जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी चालू होते, त्या पद्धतीनं पोलीस भरतीप्रमाणे शिक्षकांचीही भरती सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी करण्यात येईल अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. आणि आपल्याच जिल्ह्यात शिक्षक म्हणून नोकरी मिळावी यासाठी हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी पत्रकारांना सांगितले. आमच्या जिल्ह्यात आम्हाला नोकरी मिळत नाही, दुसऱ्या दूरच्या जिल्ह्यात नोकरीसाठी जावे लागते अशी अनेक शिक्षकांची तक्रार असते. त्यावर उपाय म्हणून गृह जिल्ह्यातच म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यातच नोकरी मिळावी म्हणून जिल्हानिहाय शिक्षक भरती केली जाईल असं ते म्हणालेले आहेत. विशेषतः प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांवरून अनेकदा घोळ होतो. या शिक्षकांची सातत्यानं बदली होत असल्यानं एकाच शाळेवर त्यांना लक्ष केंद्रित करता येत नाही, म्हणून या शिक्षकांच्या बदल्या न करण्याचे धोरण लवकर स्वीकारले जाईल असे केसरकर यांनी सांगितलेले आहे. आणि ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील खाजगी शाळांना त्या गावाची नगरपंचायत झाल्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येतात. या अडचणी आता दूर केल्या जातील आणि त्यासाठीचा निर्णय लवकरच जाहीर केला जाईल असंही त्यांनी म्हणालेले आहेत. तर या नवीन प्रक्रियेमुळं आपापल्या स्वजिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षकांना नोकऱ्या मिळतील अशा प्रकारची अपेक्षा करूया.